आपल्या घरासाठी आकर्षक दर्जेदार sliding windows, French folding windows, W C windows बसवायच्या आहेत? तर मग यासाठी नाशिकमध्ये एकमेव आणि अद्वितीय असे एकच नाव, शिवाय एंटरप्राइजेस.
नाशिकच्या पालकमंत्री पदाबाबत माजी मंत्री भुजबळांचं स्पष्टीकरण, पहा सविस्तर वृत्त. पुण्यातील स्वारगेट बसस्टँड परिसरात शिवशाही बसमध्ये तरुणीवर बलात्काराची धक्कादायक घटना नुकतीच उघडकीस आली. या घटनेमुळे केवळ पुण्यातच नव्हे तर संपूर्ण राज्यभरात संतापाचं वातावरण पसरलंय. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री छगन भुजबळ यांनी आज नाशिकमध्ये माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी या प्रकरणातील आरोपीला लवकरच पोलीस ताब्यात घेतील, तसेच राज्य सरकार देखील यावर लक्ष ठेवून असल्याचं सांगितलं.
मी सुद्धा वर्तमानपत्रातून ही गोष्ट वाचली आहे आणि खरं हे धक्कादायक आहे हे सगळं. अर्थात पोलीस त्याचा निश्चितपणे शोध घेतील आणि महाराष्ट्राच्या पोलिसांवर आपला म्हणजे माझा तर पूर्ण विश्वास आहे आणि निश्चितपणे जे आहे ते या प्रकरणाचा छडा लावतील आणि जो कोणी आरोपी असतील त्याला निश्चितपणे पकडल्याशिवाय आपले पोलीस राहणार नाही. आणि सरकारसुद्धा जे आहे या सगळ्याच्यामध्ये जे आहे फार काळजीपूर्वक निश्चितपणे ते आदेश देत आहेत.
राज्य सरकारच्या सत्ता स्थापनेनंतर दोन महिने उलटूनही नाशिक आणि रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाबाबत महायुतीत तिढा असल्याचं पाहायला मिळालं. मात्र नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री हे सध्याचे जलसंपदा आणि आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन हेच असतील अशी माहिती समजते. याबाबत देखील माजी मंत्री छगन भुजबळ यांनी आपलं स्पष्टीकरण दिलंय.
आता काय मला तर काय कल्पना नाही आणि मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री याची चर्चा करून प्रश्न सोडवतील. आता मी हेही ऐकतो की कुंभमेळ्याच्या निमित्तानं जे आहे त्यांचं काही आग्रह आहे असं वर्तमानपत्रातून मी वाचलं. ठीक आहे ना, त्याचा त्यांचेसुद्धा बी जे पीचे पाच आहेत आमदार आणि नाशिक शहरामध्ये सगळे त्यांचेच आहेत, ज्या जिथे कुंभमेळा भरतो आहे तिथे. पण तो प्रश्न जे आहे सामोपचारानं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री बसून सोडवतील.
Nine news Maharashtra bureau, Nashik.